Shri Swami Samarth.
Hello, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी भालेकर कोंड येथे आले आहे. माझे सासू सासरे, दीर, जाव सगळे इथे राहतात आणि इथे आमच्या इथे शिवजयंती किती उत्साहाने, किती आनंदाने साजरी केली जाते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा, स्किप करू नका. तर व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया.
तर आमच्या इथे शिवजयंतीनिमित्त छान अशी सजावट केली आहे. छान असे भगवे झेंडे उभारले आहेत आणि इथे पूजा चालू आहे महाराजांच्या इथे. आणि इथे छान अशी सुरेख रांगोळी काढली आहे, सुंदर रेखीव अशी. आणि हे आहेत आपले सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज. आणि ही आहे शिवज्योत. तर शिवज्योत आणण्यासाठी सगळे जी मुलं आहेत ना मोठी, ती आदल्या दिवशी गडावर जातात रायगडावरती आणि तिथून शिवज्योत घेऊन येतात. आणि इथे पूजा सुरू आहे आणि मी शूट करत होते आणि माझे तेवढे सासरे आले आणि सासऱ्यांनी हर्षला घेतले आणि इथे मी व्यवस्थित शूट केलं आहे. इथे दोन जोडपे आहेत, एक सत्यनारायणाच्या पूजेसाठी आणि एक महाराजांच्या पूजेसाठी. आता महाराजांची पूजा सुरू आहे आणि सत्यनारायणाची पूजा त्यानंतर सुरू होणार. तर इथे आम्ही त्यासाठीच उपस्थित आहोत सगळे. इथे हर्षला आजोबांनी घेतलेला आहे आणि इथे मस्त असं छान डेकोरेशन केलं आहे महाराजांच्या इथे. इथे शिवज्योत ठेवलेली आहे, छान असं मंडप बांधलेला आहे, तिथे पताके लावलेले आहेत आणि मुलंसुद्धा, लहान मुलंसुद्धा तिथे बसलेली आहेत. आणि इथे दुपारच्या जेवणाची तयारी सुरू आहे. तर हे आहेत आमचे दादा वहिनी, आमचे रिलेटिव्ह आहेत. त्यांना पूजेला बसण्याचा मान मिळाला होता.
लक्ष्मीकांतम कमलनयनम योगी विरजा नगण्यम वंदे विष्णू भवभयहरम सर्वलोके कनाथम भोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
आणि शिवजयंतीला दरवर्षी माहेरवासिनींचा सन्मान सोहळा केला जातो. आणि इथे हर्षची संकू दिदी, हर्षची मायरा दिदी इथे तिघेही छान असे खेळत होते. आणि इथे आरतीसाठी सगळे जमलेले आणि गावातल्या मुली छान अशा साड्या नेसून तयार होत्या. आणि थोड्याच वेळात आरती सुरू झाली.
हजर राहावे.
अरे तुम्ही
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा रहासे हृदयारविन्दे भव भवानी सातोदवन्दे सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाशे
पूर्वे पूर्वे प्रेम कृपा सर्वांगी सुंदर वक्रतुंडरासे कंठी करके माल मुक्ता फलासे.
जयासे कंठे
जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
जय देव जय देव भावरा तुझ गौरी कुमरा चंदनाची होते कुंकुम केशवरा
देव रत्न जयते हिरे जडे मुकुट शोभतो बरा झुंझुनते नुपुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती देव मंगलमूर्ती
जय देव दर्शन मात्रे मान कामना पूर्ती दयाना मूर्ती.
जय जय देव जय देव ते विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय
कंटकारा.
या आहेत आमच्या वहिनी आणि ही आहे माझी जाव.
शिवाजी महाराज की.
तर आमच्या इथे कोकणात कोणतेही सण समारंभ असू दे, कोणतेही उत्सव असू दे, लेझीम नाचतातच. मस्ट आहे लेझीम इथे. आणि मुंबईला कसं लेझीम खेळतात वगैरे असेही शब्द वापरले जातात, पण इथे लेझीम नाचतात. आणि इथे महाराजांची पालखीसुद्धा निघाली होती आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि इथे सत्यनारायणची पूजासुद्धा झाली होती. आणि इथे माझी मोठ्या जावेची मुलगी तीसुद्धा होती. आणि इथे माझ्या सासूबाई आहेत, हर्षला घेतले आहे ना, त्या माझ्या सासूबाई आहेत. हर्ष सगळ्यांकडे जात होता, छान बडबड, खूप बडबड करत होता. आणि हे एक दादा आहेत, हर्षला घेतले आहे, ते गावातलेच आहेत आमचे. आणि
सगळ्यांकडे गेला, खूप मस्ती केली त्यांनी, खूप एन्जॉय केलं आणि अजिबात घाबरला नाही. सगळ्यांकडे जात होता, इतका आवाज वगैरे येत होता तरी तो घाबरला नाही. आणि इथे त्याची मोठी मम्मा त्याला घेऊन नाचत होती, लेझिम नाचत होत्या त्या आणि छान तो एन्जॉय करत होता आणि त्याला मजा वाटत होती. बघा तो कसा अजिबात रडत नाही आहे. आणि हे आहेत गौरवदादा, माझे दीर आहेत, शेजारीच राहतात. त्यांचासुद्धा खूप जीव आहे, हर्षला खूप जीव लावतात, तर त्यांनी हर्षला घेऊन काही फोटोशूट वगैरे केले. आणि इथे भजन सुरू होतं दुपारी. त्यानंतर भजन झाल्यानंतर आणि एकीकडे रात्रीच्या जेवणाची तयारीसुद्धा सुरू होती. पण आम्ही संध्याकाळी लगेच निघालो आणि हे काही फोटोज आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि लवकर यासाठी निघालो कारण आम्हाला उद्या दुसऱ्या दिवशी माझ्या माहेरी जायचं आहे, कारण बुधवारी पालखी आहे, त्यासाठी आम्हाला तिथे जायचं आहे. आणि म्हणून आम्ही लवकर निघालो कारण आम्हाला तयारी वगैरे करायची आहे, बॅग वगैरे पॅक करायची आहे, सगळं हर्षचं सगळं सामान घ्यायचं आहे, त्यासाठी आम्ही राहिलो नाही, आम्ही लगेच निघालो संध्याकाळी 5:30च्या दरम्यान. म्हणून संध्याकाळी जे काही कार्यक्रम होतात ना, डान्स स्पर्धा वगैरे असते तिकडे, डान्सची वगैरे भाषण असतं, नाटक वगैरे बसवतात सगळे. आणि पण ते मला काही शूट करता येणार नाही कारण आम्ही निघून आलो. बरेच कार्यक्रम असतात आणि बरेच असे खूप असे लहान मुलांचे खेळ वगैरे असतात, पण नाही शेअर करता येणार तुमच्यासोबत. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.